क्रमांक दहा मन प्रभारी माननीय मंत्री महोदय,
महोदय, महाराष्ट्र विधानसभेचे संमत केलेले सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक दहा महाराष्ट्र कामगार कल्याण निधी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मी आपल्या अनुमतीने मांडतो.
विधेयक मांडण्यात आले.
महोदय, महाराष्ट्र विधानसभेचे संमत केलेले सन दोन हजार चोवीसचे विधानसभा सदस्य विधानसभा विधेयक क्रमांक दहा महाराष्ट्र कामगार कल्याण निधी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घ्यावे असा प्रस्ताव मी आपल्या अनुमतीने मांडतो.
बोलायचं आहे का कोणा? प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधान विषय विषय
नाही, उद्देश पाहिजे त्यांना. या या विधेयका या, या विधेयकानुसार तीस टक्केपर्यंत अंशतः वाढ अधिसूचना प्रसिद्ध करून आ अंशदान thank you करून शासनास करता येते प्रत्येक तीन वर्षांनी. तथापि मागील वीस वर्षे अंशतः वाढ झालेली नाही व त्यामुळे तीस टक्क्यापेक्षा अधिक वाढ करणे आवश्यक असल्याने विधी व न्याय विभागाच्या सूचनेनुसार ही सूचना करण्यात येत आहे. ह्या वाढीव जे आपण केलेलं आहे त्यामध्ये आपणाला यामध्ये या अंशदान वर्गाने वाढीमुळे एकूण छप्पन लाख कामगारांना आपणाला लाभ देता येईल. त्यामध्ये छप्पन छप्पन कोटी काय असेल. अर्धवेळ कर्मचाऱ्यांना वेतनवाढ देण्याचा एक प्रस्ताव आपल्यामध्ये आहे, तोही आपल्याला करता येईल. त्यामध्ये कामगारांच्या आर्थिक लाभांच्या योजना त्यामध्ये वाढीव करता येईल त्याला. त्यामुळं जे आपल्याला आता जे वाढीव होणार आहे त्या वाढीवमध्ये उद्देश समजला. ओके. सभापती महोदया, महाराष्ट्र कामगार कल्याण विधेयकावरती आमदार भाई जगताप, आमदार सचिन अय्यर, आमदार पाटील साहेब, आमदार दरेकर साहेब आणि आमदार आमचे जयंत पाटील साहेब यांनी यावर चर्चा केली, मुद्देही मांडले, सूचनाही दिल्या, अभिनंदनही केलं, त्याबद्दल मी धन्यवाद मानतो. दोन तीन विषय होते, त्या विषयामध्ये निश्चितच एक प्रस्ताव होता की एकशे चव्वेचाळीस कोटी जर शासनाकडे असेल तर ते पैसे ताबडतोब तुम्ही मागवून घ्या. कॅबिनेटमध्ये कालच्या ह्या कॅबिनेटमध्ये हा प्रस्ताव मांडला, त्यावेळी दादांनी डिक्लेअर केलं की पन्नास टक्के पैसे मी तुम्हाला देतो आता, असं कालच डिक्लेअर त्यांचं झालेलं आहे. दुसरी गोष्ट आहे की दोन हजार तीन पासून हे मग राहिलं का? दोन हजार तीन पासून हे वंचित राहिलेलं होतं सगळं. आम्ही बरोबर लक्ष दिलं की जेणेकरून पैसाच मिळत नाहीये, खर्च होत नाहीये आणि ज्या त्यांच्या ऍक्टिव्हिटी त्या बंद झालेल्या आहेत त्यात आपण चालू केल्या सगळ्या, त्या कुस्त्या असतील, कबड्डी असतील, खो खो गेम असतील आणि जे जे त्यांचे कामगार कलाभवनचे आहेत ते इमारती आहेत त्या दुरुस्त करण्यासाठी निश्चितच तो प्रयत्नासाठी हा निर्णय आम्हाला घ्यावा लागला. त्यामुळे जास्त बुरजण नाही की महिना सहा महिने या अनुषंगाने कामगार कामगार मालक शासन यांच्या सहामाही सहामाहीमध्ये पंचवीस रुपये, पंच्याहत्तर रुपये आणि पन्नास रुपये हा रेट पडतो, त्यामुळे जास्त होत नाहीये. आणि जे पैसे जमतील ते आपल्याला त्या विकासाला आणि त्या सगळ्या कर्मचाऱ्यांना देता येईल ह्या उद्देशाने हा बिल आपण आणलेला आहे. आणि निश्चितच
निरोप समारंभासाठी बोलवा ना लोकांना.
बाईंनी जे आता भाषण केलं की माझ्या कंपन्याचं काय, ते निश्चितच मी त्यावर एक मिटिंग आपण टाकून मिटिंग टाकून त्यावर आपण निर्णय करू, एवढं मी आज आपल्याला सांगतो. जस्ट लवकरात लवकर.
तर संपायची घाई केली तरी पहिलं निरोप समारंभ दहा मिनिटं घेऊन
हा हा तुमचं एक राहिलं ललित ललित कला भवन.
तोपर्यंत जाऊ दे हो.
मी ललित कला सांगू इच्छितो की निश्चितच त्याची सगळी चौकशी केली जाईल, व्यवस्थित केली जाईल आणि निश्चितच त्यावर लगेच ताबडतोब कारवाई केली जाईल.
कुठल्याही क्षणी येतील तर निरोप समारंभाचा पहिला घ्यायचं लक्षात ठेवा. तोपर्यंत
ओके, धन्यवाद.
प्रश्न असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक दहा महाराष्ट्र कामगार कल्याण निधी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे. विधेयक विचारात घेण्यात आले. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड दोन, खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचा भाग समजण्यात यावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे. खंड दोन, खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचा भाग झाले. प्रभारी मंत्री,
सभापती महोदय, प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेचे संमत केलेले सन दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक दहा महाराष्ट्र कामगार कल्याण निधी सुधारक विधेयक संमत करण्यात यावे.
विधेयक झाली सगळी. आता विशेष उल्लेख चालू ठेवू आपण थोडा वेळ आणि निरोप समारंभ घ्यायचा आहे.
मानलं?
प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक दहा महाराष्ट्र कामगार कल्याण निधी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे. प्रश्न असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक दहा महाराष्ट्र कामगार कल्याण निधी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस संमत करण्यात यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे. महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक दहा महाराष्ट्र कामगार कल्याण निधी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस संमत करण्यात आले.